लोकसभा निवडणुकीच्या स्टार प्रचारक यादीत dr ranjit patil यांचा समावेश. सध्या देशात लोकसभेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. प्रत्येक राजकीय पक्ष आपापल्या उमेदवारांच्या विजयासाठीचे नियोजन करत आहे. भाजपाच्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर करण्यात आली आहे. त्यात नरेंद्र मोदी, अमित शहा, लालकृष्ण अडवाणी, nitin gadkari, devendra fadvnis यांच्यासोबतच बऱ्याच दिग्गज नेत्यांची नावे या प्रसिद्धी पत्रकाद्वारे जाहीर करण्यात आली आहेत. निवडणुकीची सर्वात महत्त्वाची भूमिका स्टार प्रचारकांची असते. त्यांच्या वक्तृत्व शैलीवरच्या प्रभुत्वाने आपल्या उमेदवारांना विजयश्रीकडे नेण्यात व कार्यकर्त्यांमध्ये जोशपूर्ण उत्साहाचे वातावरण निर्माण करण्याचे महत्त्वाचे कार्य हे सर्व स्टार प्रचारकांची जबाबदारी असते. अशा या यादीमध्ये पश्चिम विदर्भातील वजनदार नेते माननीय dr ranjit patil यांचा सुद्धा समावेश स्टार प्रचारकांमध्ये करण्यात आला आहे.